हॅलो, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गाईडेड गर्भध्यान. या गाईडेड गर्भध्यानामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या बाळाशी मनपूर्वक संवाद साधणार आहोत. श्वासावर लक्ष केंद्रित करूया आणि हळूहळू आपल्या शरीरातील शांततेची अनुभूती घेऊया. डोळे अलगद बंद करा. हळूवार श्वास घ्या आणि हळूवार श्वास सोडा. एक, दोन, तीन अंक म्हणेपर्यंत श्वास घ्यायचा आहे आणि सहा, एक ते सहा अंक म्हणेपर्यंत हळूहळू श्वास सोडायचा आहे. चला आपण अंक म्हणत असताना श्वास घेऊया आणि श्वास सोडूया. चला आता श्वास घ्या. एक, दोन, तीन. आता हळूवार श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. असेच तीन श्वास तुम्ही श्वास घ्यायचे आहेत आणि दुप्पट वेळामध्ये श्वास हळूहळू बाहेर सोडायचा आहे. आणि कल्पना करायची आहे, या श्वासाबरोबर सर्व ताणतणाव तुमच्या शरीरातून निघून जात आहे. तुमचं मन, तुमचं शरीर शांत होत आहे. आपल्या शरीराच्या आणि मनाच्या शांततेचा अनुभव घ्यायचा आहे. आता तुमचं लक्ष आपल्या पोटातल्या बाळाकडे वळवा. आपल्या पोटातल्या छोट्याशा जीवाला भावना पाठवा आणि म्हणा, बाळा, मी तुझं स्वागत करते. तुझ्यासाठी माझं मन, शरीर मी तयार करत आहे. तू माझ्या गर्भामध्ये सुरक्षित आहेस. तू प्रेमळ आहेस. माझं बाळ आरोग्यपूर्ण, आनंदी आणि गुणी आहे. त्याच्या वाढीसाठी मी उत्तम अन्न, विचार आणि भावना देत आहे. माझं बाळ प्रेमळ, संवेदनशील, दयाळू आहे. माझं बाळ संपूर्ण निरोगी आणि सुरक्षित आहे. आता बाळाला प्रेम, आनंद, शांती आणि सामर्थ्य यांचा अनुभव द्यायला सुरुवात करा.
बाळा, तू सुंदर आहेस. तुझं आयुष्य प्रेमाने भरलेलं असेल. तू तेजस्वी, बुद्धिमान आणि आरोग्यदायी आहेस. आता कल्पना करा, एक पांढरा शुभ्र प्रकाश, व्हाईट लाईट आपल्या गर्भावर पडत आहे. हा प्रकाश बाळाला ऊर्जा देत आहे, प्रेम देत आहे आणि शक्तीसुद्धा देत आहे. आता बाळावर जो पांढरा प्रकाश पडलेला आहे, ज्या शुभ्र प्रकाशामध्ये बाळ न्हावून निघत आहे, तो प्रकाश तुम्ही बघा. आता आपण ऐकूया महामृत्युंजय मंत्र वेदमूर्ती ईश्वर स्वामी यांच्या आवाजात.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
आता एक ते दोन मिनिट ओमचा जप करत राहा.
आता बाळाला म्हणूया, मी तुझ्यावर प्रेम करते, मी तुझी वाट पाहत आहे, तू माझं सौंदर्य आहेस. आता हळूहळू आपल्या शरीराकडे परत या, श्वासाकडे लक्ष द्या आणि हळूवार डोळे उघडा. एक स्मितहास्य द्या आणि बाळाचा एक प्रेमळ स्पर्श मनामध्ये साठवून ठेवा. रोज हे ध्यान तुम्ही एकदा तरी करायलाच हवं. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च धन्यवाद.